महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा सुरू आहे, अजित पवार हे पुन्हा 9 तारखेला त्यांचं आगमन करणार, 9 तारखेला अजित पवार पुन्हा परतणार असा सध्या महाराष्ट्रभर धुमाकूळ सुरू आहे. लोकांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडला आहे, अजित पवार अजून देखील जिवंत आहेत. अजित पवार हे 9 तारखेला सर्वांच्या समोर येणार आहेत अशी सध्या सोशल मीडियावरती तुफान चर्चा सुरू आहे. अजित पवार हे खरोखरच मृत्यू पावलेत असं कुणालाही वाटत नाही, कारण त्यांचे पुरावे अजून कुठला CCTV पुरावा अजित पवार यांचं घड्याळ हे मिळालं नाही. तर लोकांच्या मनामध्ये एकच प्रश्न पडला आहे, अजित पवार यांना नक्कीच कोणीतरी मुद्दाम लपवून ठेवलं आहे, अशी खेळी शरद पवार ही करू शकतात असं आता सोशल मीडियावरती कमेंट बॉक्स आणि इतर बऱ्याच ठिकाणी अजित पवार कमबॅक करणार, शिवाजी the boss अशी फिल्म स्टाईलने त्यांची एंट्री होणार अशी महाराष्ट्रावर सध्या आणि महाराष्ट्राला एकच वेड लागला आहे, ते म्हणजे अजित पवार यांचं कमबॅक होणार आहे. तर मंडळी, महाराष्ट्र हा अजित पवारांच्या मृत्यूबद्दल हळहळ व्यक्त करत होता आणि आजही महाराष्ट्राला प्रश्न पडला आहे की अजित पवार जिवंत असतील आणि ते नक्कीच परतणार आहेत. महाराष्ट्रामध्ये असा एकमेव नेता होऊन गेला आहे ज्याची लोक आतुरतेने वाट पाहत आहेत, परंतु भोळी भाबडी जनता त्यांना अजित पवार हे खरोखरच गेले आहेत हे त्यांना अजून देखील वाटत नाही. परंतु अजित पवार हे नक्कीच मृत्यू पावलेत असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही, कारण अजित पवार यांचा जेव्हा मृत्यू झाला होता तेव्हा त्यांची डेड बॉडी सापडली होती. डेड बॉडी ही त्यांच्या घड्याळावरून त्यांची ती डेड बॉडी आहे असं त्या डेड बॉडी सापडल्यानंतर सिद्ध झालं होतं. परंतु ही डेड बॉडी जेव्हा मृत्यू जेव्हा त्यांना अग्नी डाग द्यायच्या आधी पहिल्या दिवशी ती डेड बॉडी हलवली देखील होती. ती डेड बॉडी दुसऱ्या दिवशी पुन्हा वापस आणली गेली होती, कारण त्या डेड बॉडीचा DNA test केला होता. त्या DNA test केल्यानंतर समजलं होतं ती बॉडी अजित पवारांचीच आहे आणि DNA test केल्यानंतर ओळख देखील पटली होती. परंतु आता सोशल मीडियावरती तुफान अजित पवार हे कमबॅक करणार अशी लोकांच्या जनामध्ये एक वेडी माया राहिली आहे. अजित पवार यांच्यावरती ही जनता किती प्रेम करते हेच आपल्याला देखील सध्या पाहायला मिळत असणार. परंतु अजित पवार हे खरोखरच मृत्यू पावले आहेत हे जनतेला समजत नाही. कमेंट बॉक्समध्ये, रील स्टार बातम्यांमध्ये आणि यूट्यूबवर काही लोक अजितदादा यांच्यावरती कमबॅकचा व्हिडिओ बनवत आहेत, परंतु अजित पवार हे विमान हादसामध्ये नक्कीच मृत्यू पावले आहेत आणि त्यांच्या DNA टेस्टमध्ये देखील त्यांचीच ती बॉडी होती असं देखील सिद्ध झालं आहे. परंतु अजित पवार आता पुन्हा कमबॅक करणार देखील नाहीत. अजित पवार यांनी जर कमबॅक केला तर हा चमत्कार देखील होऊ शकतो. परंतु आपल्याला आता या व्हिडिओमध्ये नक्कीच स्पष्ट दिसून येईल की अजित पवार यांचा मृत्यू हा झाला आहे. कुठलेही अफवा सोशल मीडियावरती पसरण्याआधी ही वेडीमाया त्यांच्या तोंडून आता नक्कीच दूर झाली असेल. कारण अजित पवार यांचा DNA झाला आहे हे बऱ्याच लोकांना अजून देखील माहीत नाही. परंतु अजित पवार यांच्यावरती ही महाराष्ट्रातील जनता आजही किती प्रेम करते हे मात्र नक्कीच तुम्हा आम्हाला दिसून आलं आहे. कारण अजित पवार यांच्या जाण्यामुळे महाराष्ट्र आजही हळहळ करत आहे. अजित पवार हे नक्कीच वापस यावा ही देखील नक्कीच तुम्ही आम्ही एक वेडीमाया समजू शकतो. परंतु अजित पवार यांचा कमबॅक त्यांच्या रूपात कुठेतरी नक्कीच जन्म घेईल यात काही शंका नाही. परंतु महाराष्ट्राने आता अजित पवार यांचा कमबॅक होईल हे सोडून द्यावे. कारण अजित पवार यांचा 28 जानेवारी याच दिवशी काळाने मृत्यू आणि वेळ ही सोबतच घडून आणली. तर मंडळी, अजित पवार यांच्या जाण्याने महाराष्ट्राला नक्कीच एक मोठा हादरा बसला आहे. अजित पवार यांचा कमबॅक होणार नाही. कुठल्याही व्हिडिओ कमेंट्स यावरती एक वेडीमाया सध्या जमली आहे. तर तुम्हाला या सर्व गोष्टींवरती काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.